नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीने काहीच दिवसांपूर्वी त्यांच्या सोशल मीडिया पेजवर शुभ श्रावणी या नवीन मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या मालिकेत नवरी मिळे हिटलरला या मालिकेची फेम वल्लरी विराज ही आपल्याला प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहे. मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांना खूपच आवडलेला आहे. मालिकेचा प्रोमो पाहताच प्रेक्षकांनी मालिका रिमेक आहे हे लगेचच ओळखलं आहे. अभिनेत्री वल्लरी विराज हिची प्रमुख भूमिका असलेली शुभ श्रावणी ही मालिका एका गाजलेल्या मालिकेचा रिमेक आहे हे प्रेक्षकांनी ओळखलं आहे. या मालिकेचं नाव आहे दो दिल बंधे एक डोर से. ही मालिका दोन हजार तेरा रोजी प्रसारित झाली होती. या मालिकेचं कथानक आणि शुभ श्रावणी या मालिकेचं कथानक सारखंच असणार आहे. मराठी मालिकेत गरजेनुसार काही बदल केले जातात. ही मालिका सुरू झाल्यानंतर ही मालिका प्रेक्षकांचं कसं मन जिंकून घेणार याची सर्वांना उत्सुकता लागून आहे. तर मंडळी, तुम्ही शुभ श्रावणी ही मालिका पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.